अनेकदा बरोबर पत्ता सांगूनही फूड डिलिव्हरी किंवा ऑनलाईन डिलिव्हरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कधी कधी घरचा पत्ता सापडत नाही. ऑनलाईन डिलिव्हरीच्या सेवा अचूक आणि वेगाने मिळाव्यात यासाठी टपाल विभागाने 10 अंकी Digipin प्रणाली सुरू केली आहे. त्यामुळे एखाद्या परिसराची किंवा ठिकाणाची अचूक ओळख पटवता येणार आहे. आता पिनकोडची जागा Digipin घेणार असून त्यामुळे पत्ता शोधणं सोपं होणार आहे. तुम्ही देखील तुमच्या घराचा Digipin सेट करू शकता. तो कसा करायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला आपण ही Digipin कन्सेप्ट काय आहे ते पाहूयात. Digipin ही नवीन पत्ता शोधणारी सिस्टीम आहे. Post खात्यानं IIT Hyderabad आणि Isro सोबत मिळून ही प्रणाली विकसित केली आहे. त्याचा हेतू भारतातील कुठल्याही ठिकाणाची अचूक ओळख डिजिटल स्वरूपात करणं ही आहे. या संपूर्ण सिस्टीम अंतर्गत देशात 4 मीटर बाय 4 मीटर आकाराच्या छोट्या छोट्या भागात विभाजन करण्यात आले. प्रत्येक भागाला युनिक आयडी देण्यात आलाय. हा आयडी 10 आकडी अक्षरांचा एक कोड असेल, त्याला Digipin म्हटलं जातं. हा कोड कुठल्याही जागेच्या लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड वर आधारित असेल. या सिस्टीममुळे एखाद्या गल्लीबोळातील कुठल्याही ठिकाणी सहज अचूक मिळू शकतो. आता कुठल्याही कुरिअरवाल्याला किंवा एखाद्या व्यक्तीला एखादं पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात अडथळा किंवा समस्या येणार नाही. यामुळे काय होणार आहे तर दुर्बल भागातील सेवा देखील सुलभ होणार आहे. टपाल विभाग गाव, जंगल किंवा समुद्र किनाऱ्यापर्यंत ही अचूक ठिकाणाचा पत्ता पोहोचवू शकतो. या प्रणालीमुळे रुग्णवाहिका, अग्निशामक दल, आपत्कालीन सेवांना फायदा होणार आहे. तसेच लॉजिस्टिक्स, Courier डिलिव्हरी, कॅब बुकसाठी याचा वापर करता येणार आहे. तसंच यासाठी दुर्गम भागातील वितरण सेवा देखील आणखी सुलभ होणार आहेत. डिजिपिनमुळे चुका कमी होऊन कार्यक्षमता आणि सेवांचा वेग वाढवण्यात येणार आहे. पोस्टल डिलिव्हरी अधिक अचूक, जलद आणि कार्यक्षम करण्यास याचा फायदा होईल. तर पिनकोड आणि Digipin मधला फरक काय आहे तो पाहूयात. 6 अंकी पारंपरिक पिनकोड एका मोठ्या भौगोलिक क्षेत्रासाठी वापरला जातो. Digipin मात्र एका विशिष्ट घर किंवा स्थळाच्या नेमक्या ठिकाणासाठी वापरला जातो. तो कसा आणि कुठे जनरेट करावा? तर मॅपवरील आपले किंवा घराचे अचूक स्थान सांगणारा डिजिटल पिन स्वतः जनरेट करता येतो. त्यासाठी dac.indiapost.government.in my Digipin home या संकेतस्थळाला भेट द्या. इथे तुमच्या डिव्हाइसचं लोकेशनचा ऍक्सेस दिल्यानंतर 10 अंकी Digipin तयार होईल. हा Digipin पत्ता तुम्ही देताना वापरू शकता. तर Digipin आणि पिनकोड यातील फरक काय आहे? पोस्टल ऍड्रेस म्हणजेच पिनकोड हा एखाद्या ठराविक ठिकाण, रस्ता किंवा घरापर्यंत मर्यादित असतो. तर Digipin हा त्या घरासाठी खास तयार केलेला असतो. त्यामुळे या घराचं लोकेशन देखील सापडणं सहज शक्य होणार आहे. तर Digipin ऑफलाईन उपलब्ध आहे का ते बघूयात. डिजिपिनचा वापर तुम्ही ऑफलाईन देखील करता येऊ शकतो. पोस्टाने Digipin मिळवण्यासाठी आणि डिकोड करण्यासाठी एक सार्वजनिक डोमेनमध्ये Digipin लॉगिंगसाठी एक प्रोग्रामिंग कोड दिला आहे. तर Digipin वापरल्याने पोस्टल पत्ता बदलेल का? तर याचं उत्तर आहे नाहीच. तुमचा मूळ पत्ता तोच राहील. Digipin हा डिजिटल ऍड्रेसिंगचा एक अतिरिक्त पर्याय आहे, जो अधिक अचूक आणि प्रमाणित स्थान ओळखण्यासाठी विद्यमान प्रणालीला पूरक आहे. Digipin अचूक स्थान प्रदान करून पत्ता व्यवस्थापन सुलभ करता येतो. ग्रामीण भाग, जंगले आणि महासागर यासारख्या स्पष्ट पत्ते नसलेल्या भागात देखील Digipin विशेषतः उपयुक्त आहे. तर यामुळे फायदा काय होणार आहे? रुग्णवाहिका असेल, अग्निशमन दलास पत्ता अचूक शोधता येईल. लॉजिस्टिक, Courier डिलिव्हरी, कॅब बुकसाठी वापर होणार आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागातील वितरण सेवा आणखी सुलभ होणार आहे. डिजिपिनमुळे चुका कमी होऊन कार्यक्षमता आणि सेवांचा वेग देखील वाढणार आहे.
पोस्टल डिलिव्हरी अधिक अचूक, जलद आणि कार्यक्षम देखील करण्यास याचा फायदा होणार आहे. तर हे Digipin सुरक्षित आहे का? Digipin कोणत्याही पर्सनल माहितीशी संलग्न न करता केवळ एखाद्या ठिकाणच्या अक्षांश आणि रेखांश निर्देशकांना तयार केलं जातं. हे कोड केवळ लोकेशन आयडेंटिफायर म्हणून कार्य करतात. हे सुनिश्चित करतात की कुठल्याही पर्सनल डेटा संग्रहित केला जात नाही किंवा त्याच्याशी संबंधित नाही. एकूणच काय तर Digipin ही देशाच्या वितरण प्रणालीतील पुढची क्रांती मानली जाते आणि त्याचा आधार बायोमेट्रिक ओळख प्रणाली इतकाच महत्वाचा देखील ठरू शकतो. तुम्हाला काय वाटतं, आपल्या घराचा पत्ता डिजिटलद्वारे ओळखण्याचा एक नवीन मार्ग म्हणून डिजिपिनचा विचार केला जाऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.